आता घेणार आहोत Top twenty राजकीय घडामोडींचा वेगवान आढावा. जालन्यामध्ये राजकीय इश्कबाजी पाहायला मिळाली आहे. राज्यमंत्री अर्जुन खोतकर यांनी रावसाहेब दानवे ही माझी मेहबूबा आहेत, मी त्यांच्यावर प्रेम करतो असं विधान केलंय.
करतो.
खोतकर एवढ्यावरच थांबले नाहीत तर त्यांनी पुढे दानवेही माझ्यावर इश्क करतात असं म्हणलंय. महाराष्ट्रात सर्वात जास्त मतांनी रावसाहेब दानवेंना केंद्रात पाठवू असंही खोतकरांनी म्हणलंय.
रावसाहेब दानवे हे माझी महबूबा आहेत. मी त्यांच्यावरती प्रेम करतो, ते माझ्यावर इश्क करतात. परंतु ही जोडगोळी गेली तीस वर्ष राज्याच्या विधानसभेपासून तर लोकसभेपर्यंत काम करते. अमित भाई, आम्ही तुम्हाला नवीन इतिहास करून दाखवू. महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त मतांनी माननीय रावसाहेब दानवे यांना विजय करून पाठवू. तर आणि तरच तुम्ही आम्हाला केंद्रामध्ये एक चांगली जागा द्यावी.
गडकरींनी केलेल्या जातीच्या मुद्द्याचा हवाला देत राष्ट्रवादीनं मोदींवर निशाणा साधलाय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अकलूज येथील झालेल्या जाहीर सभेत विरोधकांवर आरोप करत जातीचा उल्लेख केला होता. दरम्यान गडकरींनी जातीचं नाव काढणाऱ्यांना ठोकून काढेन असं वक्तव्य केलं होतं. त्यावरूनच राष्ट्रवादीनं मोदींना कुठं, कधी आणि कुठल्या चौकात ठोकून काढणार असं ट्विट करत टोला लगावलाय. भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष अमित शहा यांची आज बारामतीत सभा होणार आहे. भाजपच्या बारामतीतील उमेदवार कांचन कुल यांच्या प्रचारार्थ त्यांची सभा होणार आहे. सभेच्या पार्श्वभूमीवर भाजप कार्यकर्त्यांकडून जय्यत तयारी सुरू आहे. दरम्यान या सभेत ते काय बोलणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. आज उत्तर प्रदेशच्या राजकारणात नवा पायंडा पडताना दिसणार आहे. मोदींना विरोध करत तब्बल पंचवीस वर्षानंतर बसपाच्या मायावती आणि सपा नेते मुलायम सिंह एकाच स्टेजवर पाहायला मिळणार आहेत. मैनपुरीच्या जनतेला आज एक ऐतिहासिक क्षण अनुभवण्याला मिळणार आहे. मायावती मैनपुरीत मुलायम सिंह यांच्यासाठी मत मागणार आहेत. सपाचे अध्यक्ष अखिलेश सिंह यादव यांच्या पुढाकारामुळे युपीच्या राजकारणात हा नवा चमत्कार पाहायला मिळणार आहे. उत्तर प्रदेशमध्ये खासदार आणि आमदार एकमेकांसोबत भिडले. देवरियामध्ये खासदार रवींद्र कुशवाहा आणि आमदार कालीप्रसाद यांची शाब्दिक चकमक झाली आहे. निवडणुकीच्या प्रचारादरम्यान ही घटना घडली. त्रिपुराच्या काँग्रेस अध्यक्षांनी पोलीस स्थानकातच कायदा हातात घेतलाय. प्रद्योत किशोर देब बर्मन यांनी एका आरोपीला मारहाण केली आहे. प्रद्योत यांच्या मारहाणीचा व्हिडिओ आता व्हायरल होतोय. त्रिपुरा पूर्व मतदारसंघातून प्रद्योत यांची बहीण निवडणुकीच्या रिंगणात आहे. प्रचारादरम्यान त्यांच्या ताफ्यावर दगडफेक केल्याप्रकरणी या इसमाला अटक करण्यात आली होती.
भाजपचे प्रवक्ते नरसिंह राव यांच्यावर भर पत्रकार परिषदेत बूट फेकण्यात आलाय. भाजपच्या दिल्लीतील मुख्यालयात ही घटना घडली. साध्वी प्रज्ञा सिंह यांच्या भाजप प्रवेशाविषयीची माहिती देत असताना एका व्यक्तीनं त्यांच्यावर बूट फेकला. मात्र तरीही नरसिंह राव यांनी आपलं भाषण सुरूच ठेवलं. आरोपीनं बूट फेकल्यानंतर मंचाकडे जाण्याचाही प्रयत्न केला, मात्र भाजप कार्यकर्त्यांनी त्याला पकडलं आणि बाहेर काढलं. दरम्यान पोलिसांनी लगेचच या व्यक्तीला ताब्यात घेतलं असून व्यक्तीची चौकशीही सुरू आहे. सारे मोदी चोर हे रा-, हे राहुल गांधींचं वक्तव्य त्यांना अंगलट येण्याची शक्यता आहे. या वक्तव्याविरोधात बिहारचे भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते आणि उपमुख्यमंत्री सुशील मोदी यांनी मानहानीचा दावा ठोकलाय. राहुल गांधींच्या या वक्तव्यामुळे ज्यांची आडनावं मोदी आहेत त्या सर्वांचा अपमान झाल्याचं सुशील मोदींनी म्हणलंय. काही दिवसांपूर्वीच सुशील मोदींनी आपण राहुल गांधींविरोधात दावा ठोकणार असल्याची माहिती दिली होती. त्यानुसार त्यांनी राहुल गांधींवर मानहानीचा दावा दाखल केला. मध्य प्रदेशमध्ये निवडणूक आयोगानं काँग्रेसच्या चौकीदार चोर हे या जाहिरातीवर बंदी घातली आहे. काँग्रेसकडून प्रसारित करण्यात येत असलेली चौकीदार चोर हे ही जाहिरातीच्या प्रसारणावर बंदी घालण्यात आली आहे. या जाहिरातीवरून काँग्रेसला नोटीसही बजावण्यात आली आहे. राज ठाकरेंची पाचवी सभा गुरुवारी पुण्यात पार पडली. पुण्यातही राज ठाकरेंनी पंतप्रधान नरेंद्र मोदींवर जहरी टीका केली. जातीवरून राजकारण करणाऱ्या पंतप्रधान मोदींना राज ठाकरेंनी चांगलंच फैलावर घेतलं.
राजकीय गोष्ट खेळण्यासाठी म्हणून शेवटी स्वतःची जात, आता ते जातीवर बोलायला लागले स्वतःच्या, की मी या जातीचा आहे म्हणून माझ्यावरती हे सगळे अन्याय करतायत, मी या जातीचा, मी खालच्या जातीचा आहे म्हणून माझ्यावरती हे सगळे आरोप करतायत, तुमच्यावरती काय खालच्या जातीचे आहेत म्हणून आरोप करतोय आम्ही. आता जातीचं कार्ड वापरतायत. मग माझं नरेंद्र मोदींना माझा प्रश्न आहे की गेल्या पाच वर्षामध्ये या देशामध्ये ज्या दलित बांधवांवरती जे अन्याय झाला, अत्याचार झाला, त्यावेळेला तुम्ही का नाही बोललात? त्यावेळेला ते पिछडी जात या सगळ्या गोष्टी का नाही आणल्या तुम्ही?
एमआयएमचे प्रमुख असदुद्दीन ओवेसी यांची औरंगाबादमध्ये सभा झाली. या सभेत त्यांनी मोदी आणि भाजपवर जोरदार हल्लाबोल केला. साध्वी प्रज्ञा सिंगला दिलेल्या उमेदवारीवरून त्यांनी भाजपला लक्ष्य केलं. यावेळी त्यांनी भाजपला संकल्पपत्रामधील दहशतवादाच्या मुद्द्याची आठवण करून दिली. किराडपुरा परिसरात झालेल्या सभेत ते बोलत होते.
कि जिसने मालेगांव में बम ब्लास्ट किया, प्रज्ञा ठाकुर जिसके ऊपर टेररिज्म का इल्जाम है, हिंदुस्तान के वजीर आजम, ये प्रज्ञा ठाकुर तुमको इतनी पसंद क्यों आ गई? आज बीजेपी की मैनिफेस्टो में लिखा गया कि जीरो टॉलरिज्म टॉलरेंस फॉर टेररिज्म, और बीजेपी साध्वी प्रज्ञा ठाकुर को अपना उम्मीदवार बनाती है।
भोपाळ मतदारसंघातील भाजपच्या उमेदवार साध्वी प्रज्ञासिंग भर सभेत रडल्याचा प्रकार समोर आला. भोपाळमध्ये कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात बोलताना साध्वी प्रज्ञासिंग यांनी तुरुंगात झालेल्या अत्याचारांना वाचा फोडली. यावेळी त्यांना अश्रू अनावर झाले. मारणारी लोक बदलायची पण मार खाणारी मी एकटीच असायचे अशा शब्दात त्यांनी दुःख व्यक्त केलंय. राज ठाकरे यांच्या सभा रोखण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे प्रयत्न सुरू असल्याचा दावा मनसे नेते अभिजित पानसे यांनी केलाय. त्यासाठी मुख्यमंत्र्यांची ज्येष्ठ वकिलांशी चर्चा सुरू असल्याचेही त्यांनी सांगितलंय. पानसे यांनी पुण्यात खडकवासला इथे सभेत झालेल्या दाव्यामुळे खळबळ उडाली आहे.
मुख्यमंत्र्यांची फार पंचायत झालेली आहे, तुम्हाला तर सगळ्यांना माहितीच आहे. दिवसभर विचार करतायत राजसाहेबांना कसं थांबू आणि दिल्लीतून रोज पडतोय बांबू. रोज विचारतात काय झालं, आज काय दाखवणार. बरोबर बोललात, लावू का रे व्हिडिओचा देशभर जी एवढी दहशत पसरलेली आहे. तर मुख्यमंत्री महोदयांनी कालच खूप मोठमोठ्या वकिलांना, भाजपचे काही वरिष्ठ नेत्यांची एक बैठक घेतली. जवळजवळ तीन ते चार तास ती बैठक चालली. विषय एकच होता की राजसाहेबांवर आपल्याला ह्या सभा त्यांच्या कशा थांबवता येतील, त्यांच्यावर कुठला गुन्हा दाखल करता येईल. आणि सगळ्यांमध्ये एकच वाक्य होतं की असा कुठला तरी गुन्हा आपण दाखल करू शकतो का की ज्याच्यामुळे सन्माननीय राजसाहेबांचा मतदानाचा अधिकार काढून घेता येईल.
एकामागून एक अशा सभेतून राज ठाकरे मोदी सरकार आणि भाजपची पोलखोल करतायत. राज ठाकरेंनी उपस्थित केलेल्या प्रश्नांची उत्तरं देणंही भाजपला कठीण जात आहे. राज ठाकरेंच्या सभांना सध्या प्रचंड प्रतिसाद मिळतोय. राज ठाकरेंना मिळणारा प्रतिसाद पाहता गेल्या निवडणुकीत मनसेच्या उमेदवारांना मिळालेली मतं यंदा कोणाच्या पारड्यात पडणार याबद्दल उत्सुकता वाढली आहे. राज ठाकरेंच्या भाजप विरोधी भूमिकेचा मुंबई, नाशिक, पुण्यात मोठा परिणाम जाणवेल असा अंदाज राजकीय अभ्यासक व्यक्त करतायत. लोकसभा निवडणुकीसाठी दुसऱ्या टप्प्याअंतर्गत राज्यात सरासरी त्रेसष्ट टक्के मतदान झालंय. निवडणूक आयोगानं ही माहिती दिली आहे. सर्वाधिक मतदानाची नोंद नांदेड आणि हिंगोलीत झाली, तर सोलापूरमध्ये सर्वात कमी मतदान झालंय. दुपारी उन्हामुळे मतदारांमध्ये निरुत्साह दिसून आला, मात्र संध्याकाळच्या सत्रात मतदानानं वेग घेतला.
सोलापूर मतदान केंद्रावर वंचित बहुजन आघाडीचं मत कमळाला जात असल्याचा गंभीर आरोप सुजात आंबेडकर यांनी केलाय. ग्रामीण आणि शहरी भागात एकूण पस्तीस ठिकाणी असे प्रकार घडल्याचं त्यांनी सांगितलं. ईव्हीएम बॅन करावं अशी मागणी त्यांनी केली आहे. दरम्यान प्रकाश आंबेडकर यांनीही मतदान यंत्रात घोळ असल्याचं म्हणलंय. मात्र सोलापूरच्या जिल्हाधिकाऱ्यांनी प्रकाश आंबेडकर यांचे आरोप फेटाळून लावले.
तासाला पंचवीस ते पंचवीस मतं पडले पाहिजेत हा रेट असतो, पण इकडे फक्त एक तासाला म्हणजे एक पंचेचाळीस मिनिटाला एक मत पडतंय. हा पहिला प्रॉब्लेम होता. दुसरा प्रॉब्लेम असा जाणवला की कुठलंही बटन दाबलं तरी ते भाजपलाच मत पडायचं, म्हणजे कमळाचंच चिन्ह दिसायचं. लोकांनी कुठलंही बटन दाबलं तरी ते कमळाचंच चिन्ह, लाईट लागायची. त्याच्यानंतर काही काही ठिकाणी असा पण लोकांच्या तक्रारी होत्या आणि वोटर्सच्या पण तक्रारी होत्या की चार नंबरचं जे कपबशीचं जे चिन्ह आहे, जे बाळासाहेब आंबेडकर आणि वंचित बहुजन आघाडीचं जे चार क्रमांकाचं बटन आहे ते दाबलंच नव्हतं जात. ते दाबलं तरी लाईट नाही लागायची आणि मतच नाही पडायचं.
दक्षिण मुंबई लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार मिलिंद देवरा यांच्या प्रचारासाठी चक्क मुकेश अंबानी मैदानात उतरल्याचं पाहायला मिळत आहे. मिलिंद देवरांनी एक व्हिडिओ ट्विट केलाय. दक्षिण मुंबईसाठी मिलिंदच सर्वोत्तम आहे असं मत त्यांनी या व्हिडिओमधून व्यक्त केलंय. दक्षिण मुंबई मतदारसंघातून उभा असलेल्या मिलिंद देवरांविरोधात आचारसंहिता भंगाचा गुन्हा दाखल झालाय. देवरा यांनी जैन समाजातील मतदारांना आकर्षित करण्यासाठी चुकीची माहिती पसरवल्याचा आरोप आहे. शिवसेनेनं निवडणूक आयोगाकडे रीतसर तक्रार दाखल केल्यानंतर ही कारवाई करण्यात आली. राज्याचे पर्यावरण मंत्री रामदास कदम अडचणीत आलेत. रामदास कदम यांच्या शिवतेज या आरोग्य संस्थेनं भूखंड घोटाळा केल्याचा आरोप आहे. या संस्थेनं घोटाळा करत राखीव भूखंड मिळवला आणि त्यावर बेकायदा बांधकाम केला असा आरोप करणारी जनहित याचिका मुंबई हायकोर्टात दाखल करण्यात आली आहे. या संदर्भात कोर्टानं प्रतिवादींना नोटीस जारी करून आपलं म्हणणं मांडण्याचे निर्देश दिले. साताऱ्यात नरेंद्र पाटील यांच्या हटके प्रचाराची चर्चा आहे. त्यांनी जोरजोरात हसत मतदारांना आवाहन केलंय. प्रचारासाठी नरेंद्र पाटील प्रीती संगमावर पोहोचले आणि त्यांनी लाफ्टर क्लबमधील सदस्यांसोबत मनमोकळा हसत प्रचार केला. नरेंद्र पाटील हे उदयनराजे यांच्या विरोधात निवडणूक लढवत आहेत.